अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन आयोजित करण्यात आलंय. 11 आणि 12 ऑगस्ट रोजी नाशिकमध्ये हे संमेलन संपन्न होत आहे. रविवारी सकाळी 11 वाजता प्रमुख मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यानंतर दीप प्रज्वलन करत या अधिवेशनाचं उद्घाटन संपन्न झालं. अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी पहिल्या सत्रातील परिसंवादात कृषी उद्योग, पर्यटन, रोजगार क्षेत्रातील संधी आणि मराठा समाज या विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे वित्त सल्लागार व छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्यावर लिहिलेल्या पुस्तकाचे लेखक डॉक्टर गिरीश जाखोटिया, कोकणमध्ये ग्लोबल कोकण म्हणून उद्योजकतेची चळवळ चालवणारे संजय यादवराव, सह्याद्री फार्मचे अध्यक्ष विलास शिंदे, त्याचबरोबर उद्योजकांच्या निमा संघटनेचे माजी अध्यक्ष उद्योजक शशिकांत जाधव आणि प्रगतिशील शेतकरी द्राक्ष बागायतदार संघाचे उपाध्यक्ष कैलास भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. या सर्वांनी पहिल्या सत्रात मार्गदर्शन देखील केले. यावेळी उपस्थित कोंढरे यांनी अधिक माहिती दिली.
3 महिन्यापासून प्लॅनिंग करून असलेले जे शिबिर आपण या ठिकाणी घेतलेलं आहे, प्रतिनिधी अधिवेशन, त्यासाठी देशाच्या गोवा, कर्नाटक, छत्तीसगडपासून तर महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यातील विविध क्षेत्रात काम करणारे मराठा महासंघ परिवारातले सर्व प्रतिनिधी या ठिकाणी आले. काल आपण कालचं नाशिक, आजचं नाशिक आणि उद्याचा मराठा समाज. सकाळच्या सत्रामध्ये कृषी, पर्यटन, विज्ञान, तंत्रज्ञान, रोजगार आणि उद्योग याच्यामधल्या संधी या विषयावर परिसंवाद ठेवला होता. आत्ताच्या याच्यामध्ये शिक्षण, आरक्षण, महिलांचे भवितव्य आणि युवकांचे भवितव्य आणि संधी असा विषय ठेवला होता. मित्रांनो, आता महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणावर आंदोलन सुरू आहे आणि ह्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सगळ्या राजकीय पक्षांच्या भूमिकांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विचार प्रवाह येत आहेत आणि क्रिया आणि प्रतिक्रियांच्या नादामध्ये महाराष्ट्रातलं सामाजिक स्वास्थ्य बिघडत असताना काही विशिष्ट मंडळी त्याच्यामध्ये रोज रॉकेल पेटवण्याचा कार्यक्रम करत आहे. मगाशी बाळासाहेब सराटेंनी सांगितल्याप्रमाणे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिल्पकार यांचे नातू, सन्माननीय सन्मान्य शब्द जाणीवपूर्वक वापरतो, कारण आपल्या विचाराच्या विरोधात जरी कोणी विचार मांडला तरी त्या माणसाचा सन्मान हो समाजामध्ये ठेवला पाहिजे. त्यांनी मराठा समाजाच्या उमेदवारांना आरक्षणाच्या बरोबर जी भूमिका मांडली की मराठा आणि कुणबी समाजाच्या उमेदवारांना निवडून देऊ नये.
प्रमुख वक्त्यांची मुलाखत भाषण कला संवाद प्रशिक्षक शशांक मोहिते यांनी घेतली. यावेळी शशिकांत जाधव यांनी आपल्या कार्यकाळात 300 उद्योजक बनवून उद्योजकांना प्रशिक्षणाची गरज असल्याचं सांगितलं. तसेच राज्यस्तरीय व केंद्रस्तरीय योजनांची माहिती देऊन युवा उद्योजकांनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन केलंय. जगभरात प्रसिद्ध असलेल्या सह्याद्री फार्म्सचे संस्थापक विलास शिंदे यांनी सामूहिक शेतीतून प्रगतिशील शेतकरी निर्माण केल्याचं सांगून अनेक शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती ही झपाट्याने बदलत असल्याचं देखील सांगितलंय. याबाबत मराठा संघ युवा जिल्हाध्यक्ष व्यंकटेश मोरे यांनी अधिक माहिती दिली आहे.
सुभाष काका शेळके, अनिल काका केल्यानंतर संघटनेला थोडी मरगळ आली. त्यानंतर 2013मध्ये नाशिक येथे कैलासवासी दादासाहेब गायकवाड सभागृहात अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अधिवेशन भरले होते व त्यानंतर नाशिकला हा मान मिळाला. पहिल्यांदा बांधणी केली व या संघटनेला आज नाशिकमध्ये लावलेले जे छोटे रोपटे ते आज वटवृक्षात बदलले. क्रांती मोर्चा असो किंवा शेतकरी आंदोलन असो, यात अखिल भारतीय मराठा महासंघ हा नेहमी अग्रेसर असतो. शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक कार्यामध्ये अखिल भारतीय मराठा महासंघाच्या नाशिक जिल्ह्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. मी एक वर्षापासून या संघटनेमध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून, युवक जिल्हाध्यक्ष म्हणून काम करीत आहे.
या अधिवेशनात छत्तीसगड, हरियाणा, कर्नाटक, गोवा, हैदराबाद याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यातून पदाधिकारी, प्रतिनिधी उपस्थित होते, अशी माहिती अखिल भारतीय मराठा महासंघ नाशिक जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बनकर यांनी दिली. युवक जिल्हाध्यक्ष व्यंकटेश मोरे हे देखील यावेळी उपस्थित होते. नाना बच्चाव, योगेश नाटकर पाटील, राजेंद्र शेळके यांनी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत केलं.
अधिवेशनाच्या यशस्वीततेसाठी सुभाष शेळके, अशोक दुधारे, अशोक कदम, संजय फडोळ, राजाभाऊ जाधव, दीपक पाटील, रमेश खापरे, अनिल आहेर, सागर बागुल, सागर कातड, अण्णा पिंगळे, विलास गडा, गौरव गाजरे, वैभव वडजे, स्वाती जाधव, शोभा सोनवणे, ॲडव्होकेट स्वप्नताई राऊत, ओमकार दुगजे, विश्वास वाघ, राम कदम, मंगेश पाटील, प्रल्हाद जाधव, नितीन काळे, सुवर्णा पाटील, रोहिणी उखाडे, सचिन पवार, संदीप बर्हे, राज पाटील, अनिता ढेमसे, प्रमिला पाटील, हेमंत देशमुख, विष्णू अहिरे, गणेश पाटील, महेंद्र बेहरे, प्रितेश रायते, राजेंद्र देवकर आदींचे मोलाचे सहकार्य लाभले. तर अधिवेशनाचे सूत्रसंचालन कवी रवींद्र मालुंजकर, त्रिलोक भामरे, समीर वडजे आणि अविनाश वाळुंजे यांनी केले. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमर सोळंके.